नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. नागपूरचे खासदार आणि भाजपचे उमेदवार नितीन गडकरी यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर गडकरी भाजपचे उमेदवार असलेल्या महाराष्ट्र आणि नागपूरमधील सर्व जागांवरील मतदान झालेले आहे. तेथे एकोणवीस एप्रिलला पहिल्या टप्प्यात मतदान झाले होते आणि त्यावेळी गडकरी अडचणीत असल्याचा दावा केला जात आहे. मतदानानंतर ही जागा यावेळी कोणाच्या बाजूने जाणार हे स्पष्ट होणार नाही. त्यात निकराची लढाई असल्याचे बोलले जात असून आता गडकरींच्या अडचणीत दिल्लीचाही वाटा असल्याचे बोलले जात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मोठा खुलासा केलेला आहे. गडकरींचा पराभव करण्यासाठी भाजप नेत्यांनी सर्व ताकद लावल्याचा दावा त्यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडकरींना हरवण्यासाठी कोणतीही कसर सोडली नाही. गडकरींचा पराभव करण्यासाठी त्यांनी सर्व शक्ती पणाला लावली. एक म्हणजे भाजपच्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत गडकरींना स्थान देण्यात आले नाही. नितीन गडकरींचे नाव पहिल्या यादीत नसण्याची ही पहिलीच वेळ होती. त्यांची तिकीट रद्द करण्याचा दावाही केला जात होता. मात्र नंतर आर एस एसच्या मध्यस्थीमुळे गडकरींना तिकीट मिळू शकले. मात्र यावेळी गडकरींना निवडणूक जिंकता येणार नाही. एक म्हणजे यावेळी शिवसेना गडकरींच्या विरोधात आहे आणि दुसरं म्हणजे त्यांना निवडणुकीत पराभूत करण्याचा निम्मा भाजपाचा प्रयत्न आहे. जेव्हा संजय राऊत यांना विचारण्यात आले की फडणवीस गडकरींचा प्रचार करत आहेत, यावर त्यांनी प्रत्युत्तर असे दिलं की भाजप नेत्यांच्या सर्व प्रयत्नानंतरही गडकरी स्पर्धेतून बाहेर पडू शकले नाही आणि म्हणूनच फडणवीस केवळ दिखाव्यासाठी त्यांच्या प्रचारात उतरले. आता फडणवीस यांनी गडकरींना गडकरींचा मनापासून प्रचार केला नाही. फडणवीस यांनी नागपुरात गडकरींना पराभूत करण्याबाबत उघड उघड बोलल्याचे आर एस एस चे लोक उघडपणे सांगत आहेत, असेही राऊत म्हणाले. आता फडणवीस यांनी गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारे साहित्य उपलब्ध करून दिले होते. खरं तर नागपूरची जागा संघासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय नागपुरात आहे आणि इथून पराभव व्हावा अशी संघाची इच्छा नाही. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे संघाच्या दबावाखाली भाजप हायकमांडने गडकरींना तिकीट दिले.
आता अशा स्थितीत या जागेवर संघाने आपली पूर्ण ताकद नक्कीच लावली. नागपूर मतदारसंघाच्या प्रचारात त्यांनी आपल्या सर्व संघटना पणाला लावल्या होत्या. मात्र भाजपचे बहुतांश नेते गडकरींचा पराभव करण्यात व्यस्त राहिले. आता या जागेवर काँग्रेसकडून विकास ठाकरे हे उमेदवार असून ते निकराच्या लढतीत विजयी होत असल्याचा दावा केला जात आहे. ठाकरे यांना इंडिया आघाडीसह भाजपचा पाठिंबा मिळाला. तसंच चार जून रोजी मतमोजणी होणार असून नागपुरात कोण बाजी मारणार हे या दिवशी स्पष्ट होईल. आता नागपूर गडकरी जिंकले तर हा मोदी आणि शहा यांचा पराभव मानला जाईल आणि गडकरी हरले तर त्यांची राजकीय कारकीर्द पूर्णपणे संपुष्टात येईल असा दावा राऊत यांनी केला. आता असं असलं तरी केंद्रात मोदी सरकार आल्यापासून भाजपमधील गडकरींचा दर्जा हा सातत्याने कमी होत चाललेला आहे. महाराष्ट्रात भाजपचे सरकार आले तेव्हा ज्येष्ठ असूनही भाजपने गडकरींऐवजी फडणवीसांना खुर्ची दिली. नंतर गडकरींची भाजपच्या संसदीय मंडळ आणि निवडणूक समितीतून हकालपट्टी करण्यात आली. गडकरींना दिलेली बरीचशी मंत्रिपदेही हिसकावून घेतली आणि यावेळी भाजपने त्यांचा पराभव करण्याचा डावही रचला आहे. तसेच संजय राऊत निश्चितपणे म्हणाले की गडकरी अद्याप स्पर्धेतून बाहेर पडलेले नाही, पण मोदी नक्कीच स्पर्धेतून बाहेर पडलेले दिसत आहे. त्यांच्या हातून केंद्राची सत्ता जाणार हे निश्चित. चार जून रोजी मतमोजणी झाल्यानंतर पंतप्रधान मोदी माजी पंतप्रधान होतील असा दावा राऊत यांनी केला. कारण यावेळी मतदारांनी चार जूनला मोदी सरकार बदलण्याचा निर्धार केला आहे आणि इंडिया आघाडीचे सरकार स्थापन होणार आहे. सध्या देशात मोदी सरकार विरोधात प्रचंड संताप आहे, जे मतदाना दरम्यान आपल्याला दिसून आलं. तर मतदारांनी इंडिया आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे. इंडिया आघाडी पूर्ण बहुमताने सरकार स्थापन करणार आहे. याचाच अर्थ आपल्याच पक्षाच्या नेत्यांचा पराभव करू पाहणाऱ्या भाजप हायकमांडला देशातील जनता मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. तसे आम्ही तुम्हाला सांगतो की सध्या देशात सत्तावन्न जागांवर मतदान होणार आहे. या जागांवर एक जून रोजी मतदान होणार असून चार जून रोजी पाचशे बेचाळीस जागांवर मतमोजणी होणार आहे. गुजरातमध्ये सुरतमध्ये भाजपने एक जागा बिनविरोध जिंकलेली आहे.
आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.